हा एक स्पेशल सेशन घेतोय. आपल्या सर्वांना माहिती आहे, आज 31 डिसेंबर, आज वर्षाचे शेवट. उद्यापासून 2025 चालू होणार आहे. जेव्हा आपण नवीन वर्षात जात असतो तेव्हा जे काही सध्या चालू असणारं जे वर्ष आहे, जुनं वर्ष 2024, याचाही आपण आढावा घेणं इतकंच महत्वाचं आहे. या 2024च्या वर्षामध्ये आपण आपली अकॅडमी सुरू केली, अकॅडमी स्थापन केली आणि सुरुवातीला आपण CTETची बॅच, CTETची बॅच सुरू केलेली होती. जे शिक्षक होणारे जे विद्यार्थी आहेत, इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गासाठी अध्यापन करणारे जे शिक्षक होणारे आहेत, तर त्यांच्यासाठी TET किंवा CTET आवश्यक आहे आणि अशा विद्यार्थ्यांसाठी आपण त्याची बॅच चालू केलेली होती. मला वाटतं मार्च महिन्यामध्ये आपण ते सुरू केलेलं होतं आणि मार्च पासून हा जो प्रवास होता तो अगदी जुलैपर्यंत चालू होता. जुलै महिन्यामध्ये या विद्यार्थ्यांची मला वाटतं परीक्षा झाली आणि सांगण्यास आनंद वाटतो की या परीक्षेमध्ये आपले बरेचसेच विद्यार्थी CTET जी की केंद्राची परीक्षा आहे, ही केंद्राची परीक्षा क्वालिफाईड झालेली आहेत. आज हे विद्यार्थी केंद्रीय पातळीवरती शिक्षक भरतीच्या ज्या जागा निघत असतात त्या जागा निघत असताना त्या जागासाठी ते विद्यार्थी पात्र ठरू शकतात किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीच्या ज्या जागा आहेत या जागांसाठी सुद्धा हे विद्यार्थी पात्र ठरू शकत असतात. अतिशय चांगली गोष्ट, चांगला निकाल त्या बॅचनं आपल्याला दिलेला होता. सुरुवात होती, विद्यार्थी संख्या कमी होती, तरी सुद्धा आपले भरपूर विद्यार्थी त्याच्यामध्ये यशस्वी झालेले होते. अभिमान वाटतोय आपणाला. त्यानंतर आपण जे आपले इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीचे शालेय विद्यार्थी आहेत, या शालेय विद्यार्थ्यांसाठी आपण ऑफलाईन पद्धतीनं यशवर्धन अकॅडमी पलूसच्या बॅनर खाली आपण आंधळी या गावामध्ये या शालेय विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू केलेलं आहे. या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रामध्ये या विद्यार्थ्यांना स्पेशल नवोदयचा गायडन्स केला जातोय. आता याच्यामध्ये तिसरी आणि चौथीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण नवोदय फाउंडेशन बॅच चालू केलेली आहे आणि जे पाचवीचे विद्यार्थी आहेत हे पाचवीचे विद्यार्थी त्यांची नवोदयची परीक्षा याच वर्षी असणार आहे, पाचवीच्या वर्गातच असणार आहे. तर हे तिन्ही वर्गाचे विद्यार्थी आपणाला आपण त्यांचं अध्यापन करतोय, त्यांची बॅच चालू करतोय, केलेली आहे. तिसरी आणि चौथीचे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी आपणाला शनिवार आणि रविवार त्यांचं ऑफलाईन पद्धतीनं आपण घेतोय आणि जे पाचवीचे विद्यार्थी आहेत की जे परीक्षा देणार आहेत या विद्यार्थ्यांचा दररोज संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर आपण 5 वाजता त्यांचा क्लास घेतोय. आता आपली जी पाचवीची जी बॅच आहे ही पाचवीची बॅच या नवीन वर्षामध्ये म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये नवोदयच्या परीक्षेला सामोरं जात आहे. अगदी या विद्यार्थ्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सराव करून घेतलेला आहे. या विद्यार्थ्यांचा सराव टेस्ट सुद्धा चालू आहे. जवळजवळ आपणाला 17-18 सराव टेस्ट त्यांच्या आपण घेतोय पूर्णपणे 80 मार्काच्या. आजपर्यंत या विद्यार्थ्यांच्या एक 10 मला वाटतं टेस्ट झालेल्या आहेत. चांगल्या पद्धतीनं या विद्यार्थ्यांचा प्रगतीचा आलेख असल्याचा आपणाला दिसून येत आहे. आणि येत्या जानेवारी महिन्यामध्ये हे विद्यार्थी परीक्षेला जाणार आहेत, चांगल्या पद्धतीनं पेपर लिहितील, चांगल्या पद्धतीनं पेपर रंगवतील आणि मी आशा करतो की हे विद्यार्थी नवोदयच्या परीक्षेमध्ये यशस्वी होऊन नवोदयच्या शाळेमध्ये प्रवेश घेतील. यानंतर आपण तिसरी आणि चौथीचे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठी जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये मंथनची परीक्षा आहे किंवा TSC ची परीक्षा आहे, BDS ची परीक्षा आहे, शताब्दीची परीक्षा आहे, या ज्या इतर अक्षरगंगाची परीक्षा आहे, या ज्या इतर शालेय स्पर्धा परीक्षा आहेत, भारतीय विद्यापीठाची पण परीक्षा असते, डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या नावाने शिष्यवृत्तीची परीक्षा सांगली जिल्ह्यामध्ये होते. तर या परीक्षेचंही या विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करतोय. येणाऱ्या कालावधीमध्ये आपले विद्यार्थी, आपल्या क्लासचे विद्यार्थी या परीक्षेला सामोरे जातील आणि चांगल्या पद्धतीनं यश प्राप्त करतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतोय. आता या जुन्या वर्षातून आपण नवीन वर्षामध्ये निघालोय. आपण सगळे शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतोय, विद्यार्थी असतील किंवा मी असेल. शैक्षणिक क्षेत्र जे असतं ते शैक्षणिक क्षेत्र प्रामुख्यानं जून पासून सुरू होतं आणि एप्रिल एंडिंग पर्यंत ते असतं. 1 मेला त्यांचा निकाल असतो. त्यामुळे आपलं शैक्षणिक सत्र बदललेलं नाहीये, पण वर्ष बदललेलं आहे. या वर्षामध्ये जे जून मध्ये विद्यार्थी पाचवीला होते तेच विद्यार्थी येणाऱ्या जानेवारीमध्ये सुद्धा पाचवीला असणार आहेत. त्यांचं शैक्षणिक वर्ष एप्रिल नंतर बदलणार आहे. जरी शैक्षणिक वर्ष बदलत नसलं तरी वर्ष बदलत असल्यामुळं एक आनंद असतो, उत्साह असतो. नवीन वर्ष, सरतं वर्ष, सरत्या वर्षाला निरोप दिला पाहिजे सर, नवीन वर्षाचं स्वागत केलं पाहिजे. हे करत असताना जुन्या वर्षामध्ये आपल्या काय चुका झाल्या या गोष्टीकडे सुद्धा आपण तितकंसच गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे.
ज्या काही जुन्या वर्षामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या असतील, ज्या काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील, त्या चुकीच्या गोष्टी तिथून पुढच्या आयुष्यामध्ये आपल्याकडून घडणार नाही याची आपण खबरदारी घेतली पाहिजे. जुन्या वर्षामध्ये आपण कोणाशी भांडणं केली असतील, मित्रमैत्रिणींशी आपण भांडणं करत असतो, कोणासोबत रुसलो असेल, रागावलं असेल, तर हे सगळं आपण विसरून हे झालं गेलं गंगेला मिळालं अशा पद्धतीनं म्हणून नवीन एक आपण सुरुवात करायची आहे. हे करत असताना बघा, या जीवनामध्ये आल्यानंतर प्रत्येकाचा जन्म होत असतो आणि प्रत्येकाचा मृत्यू होत असतो. जन्माला आलेला व्यक्ती हा मृत्यू पावणारच आहे. अगदी छोटासा कालावधी आहे जन्म आणि मृत्यूच्या दरम्यान, एक 50-60 वर्षाचा कालावधी आहे. या 50-60 वर्षाच्या कालावधीमध्येच आपण जन्माला यायचं आहे, जगायचं आहे, लहानाचं मोठं व्हायचं आहे, जगायचं आहे, इतरांशी मैत्री करायचं आहे, संपर्क वाढवायचा आहे, ओळखी वाढवायच्या आहेत, सर्वांशी मिळून मिसळून वागायचं आहे आणि एक दिवस निघून इथंच सगळं टाकून जायचं आहे. हे सगळं सोडून आपल्याला आहे असं जर का जायचं असेल तर आपण इतरांशी का रागवावं, आपण इतरांशी का भांडण करावी, आपण इतरांशी का चिडावं, आपण इतरांवर का रुसावं, असे प्रश्न आपल्या मनाला पडून ते प्रश्न आपण सोडवले पाहिजेत. सगळ्यांशी हसत खेळत राहावा, सर्वांशी मिळून मिसळून राहावा, अभ्यास करा, ज्ञान वाढवा, पुस्तकांचं वाचन करा. शालेय पुस्तकं असतीलच मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त सहशालेय पुस्तकांचं वाचन करा. सहशालेय पुस्तकं म्हणजेच ज्या पुस्तकातून आपल्याला ज्ञान वाढणार आहे. विविध चरित्र ग्रंथ वाचा, थोर समाज सुधारकांचं कार्य वाचा, याच्यातून आपल्या बौद्धिकतेमध्ये सुधारणा होईल. बुद्धीचा ज्या पद्धतीनं आपला विकास करणं गरजेचं आहे, त्याच पद्धतीनं आपल्या शरीराचा सुद्धा आपण विकास करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपण चांगल्या सवयी लावल्या पाहिजेत. दररोज सकाळी उठलं पाहिजे. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर सर्व आपलं आवरून झाल्यानंतर आपल्या शरीराला दररोज 1 ते 1.5 तास सकाळी अभ्यास करण्याची सवय लावा. सकाळचा केलेला अभ्यास चिरकाल स्मरणामध्ये राहतो, दीर्घकाळ लक्षामध्ये राहतो असं म्हटलं जातं. त्यामुळं सकाळचा जास्तीत जास्त अभ्यास करा. आई वडिलांशी प्रामाणिक वागा, त्यांच्याशी उद्धट बोलू नका, आजी आजोबांची काळजी घ्या, सर्वांशी मिळून मिसळून वागा. आपल्या लहान भावाला रागावू नका, त्याच्यावरती सुद्धा प्रेम करा. आपला जो मोठा भाव आहे त्याला आदर द्या, मोठ्या व्यक्तींना आदर द्या. या साऱ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आजपर्यंत जरी या गोष्टी आपण केल्या नसल्या तरी इथून पुढं उद्या 1 तारीख आहे, उद्यापासून हा संकल्प करा की मी आजपासून दररोज सकाळचं 1 ते 1.5 तास वाचन करेन.
मी असाही संकल्प करेन की मी सकाळी उठल्यानंतर, माझं आवरून झाल्यानंतर ज्या आई वडिलांनी मला जन्म दिला, ही सृष्टी दाखवली, त्या आई वडिलांचं मी दर्शन घेईन, त्यांच्या पाया पडेन. ज्या आजी आजोबा जे मला खेळवत आहेत त्या आजी आजोबांची मी काळजी घेईन, त्यांच्याही पाया पडेन. मी अभ्यास करेन, मी मित्रांशी चांगला वागेन, मी सर्वांशी मिळून मिसळून वागेन, मी माझा बौद्धिक विकास करेन, मी जास्तीत जास्त पुस्तकं वाचेन, मी व्यायाम करेन, मी माझं शरीर सुद्धा चांगलं ठेवेन. अशा गोष्टींचा संकल्प उद्यापासून तुम्ही केला पाहिजे. आज 2024 या वर्षाला आपण काय करतोय? निरोप देतोय. या 2024 या वर्षाला आपण जेव्हा निरोप देतोय तेव्हा निरोप देत असताना झाल्या चुका सोडून द्या. या चुका नवीन वर्षामध्ये आपण करणार नाही याची काळजी घ्या. आणि या साऱ्या गोष्टींचा आज विचार करूनच उद्याची पहाट आपण काय करायचे आहे? उठायचे आहे. उद्याच्या पहाटे आपण उठायचं आहे. काय असेल ते एन्जॉय, आज काय असेल ते करून घ्या. आजपर्यंत जेवढ्या चुका झालेल्या आहेत त्या चुका सुधारायच्या आहेत आपणाला. कोणाच्या सोबत भांडणं असतील, रुसवे असतील, फुगवे असतील, हे सगळं सोडून द्या. उद्या आपल्या जीवनातील एक नवीन दिवस आहे असं माना. नवीन वर्षाची आपली सुरुवात होते असं माना आणि प्रयत्नाला लागा. उद्यापासून माझं विश्व बदललेलं असेल. मला चांगलं बनायचं आहे, मला चांगला नागरिक बनायचं आहे, मला माझा विकास करायचा आहे, बौद्धिक विकास करायचा आहे, शारीरिक विकास करायचा आहे, भावनिक विकास करायचा आहे. तर ठीक आहे, आज या जुन्या वर्षाला निरोप देताना, 2024 ला आपण निरोप देताना या 2024 ला आपण गुड बाय म्हणूया आणि उद्या 2025 चालू होणार आहे. या 2025 चं आपण welcome म्हणून स्वागत करूया. Thank you.
Sir, मी.